या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. अल्लू अर्जुनचं मराठी ऐकलत का? अभिनेत्यांनी मुंबईकरांशी साधला मराठीत संवाद, म्हणाला. अभिनेता अल्लू अर्जुन सध्या संपूर्ण देशात त्याच्या पुष्पा टू या सिनेमाच्या प्रमोशनसाठी जात आहे. पुष्पा टूचा ट्रेलर पटना शहरात प्रदर्शित झाला. यानंतर अल्लू अर्जुनने संपूर्ण देशात जात पुष्पा द रूलचे प्रमोशन सुरू केले आहे. अल्लू अर्जुनने आतापर्यंत चेन्नई, कोची आणि पटना यांसारख्या शहरात प्रमोशन केलं असून तो नुकताच मुंबईत या सिनेमाचं प्रमोशन करण्यासाठी आला होता. मुंबईत येताच अल्लू अर्जुनने चाहत्यांशी मराठीत संवाद साधून त्यांचं मन जिंकलं. या तेलुगू अभिनेत्याने मुंबईत येत मराठी बोलल्याने त्याचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. अल्लू अर्जुन पुष्पा टू सिनेमातील मुख्य अभिनेत्री रश्मिका मंदानासह मुंबईत सिनेमाचं प्रमोशन करायला आला होता. याचवेळी झालेल्या कार्यक्रमात अल्लू अर्जुनचं स्वागत करण्यात आलं. व्यासपीठावर येताच अल्लू अर्जुनने उपस्थित लोकांशी मराठीत संवाद साधला. पुष्पा टूच्या मुंबईतील प्रमोशन दरम्यान व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अल्लू अर्जुन स्टेजवर येतो तेव्हा निवेदक त्यांचं स्वागत करतो आणि तुम्ही इथल्या लोकांशी काहीतरी संवाद साधावा अशी विनंती करतो. अल्लू अर्जुन स्टेजवर येताच हाती माईक घेतो आणि सर्वांना नमस्कार असं बोलून मान खाली करून अभिवादन करतो. उपस्थित लोक टाळ्या आणि शिट्ट्या वाजवतात. नमस्कार बोलून झाल्यानंतर काही वेळ थांबलेला अल्लू अर्जुन कसं काय मुंबईकर असं म्हणतो. पुन्हा लोक टाळ्या वाजवतात. अल्लू अर्जुनचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून चाहते त्याचं कौतुक करत आहेत.
नमस्कार. कसं काय मुंबई?
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.